दरम्यान एक महत्त्वाची मोठी अपडेट पुण्यामधून. ससून रुग्णालयातील 3 आरोपींना 5 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मोठी आणि महत्त्वाची अपडेट, Tawre, Halnor आणि Ghatkambale ला कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांनी 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आलेली होती आणि आता ह्या आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. Tawre, Halnor आणि Ghatkambale ला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ससून रुग्णालयातील 3 आरोपींना 5 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या क्षणाची Pune पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातील ही महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय. Tawre, Halnor आणि Ghatkambale ला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. पोलिसांनी 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली आणि 5 जूनपर्यंत ही पोलीस कोठडी या 3 आरोपींना सुनावण्यात आली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आमचे पुण्याचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आता 5 जूनपर्यंत या 3 आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. दरम्यान पोलिसांनी 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केलेली होती. ही मागणी मान्य झालेली आहे. 5 जूनपर्यंत पोलीस कोठडी, सविस्तर तपशील.
अगदी बरोबर आहे तेजस. खरं तर पोलिसांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागताना रिमांड रिपोर्टमध्ये 3 मुख्यतः गोष्टींचा जो आहे तो वापर केला पाहायला मिळतो. खरं तर ज्या सिरिंजमधून जे आहे ते रक्त काढलेलं होतं अल्पवयीन मुलाचं आणि किंवा दुसरा जो की तिसऱ्या व्यक्तीचं जे आहे ते रक्त काढण्याचा आरोप पोलिसांनी केलेला आहे. ते जे रक्त काढण्यात आलं त्याची सिरिंज जे आहे त्या डस्टबिन मध्ये न फेकता कुणाकडे तरी जे आहे त्या तावरेने सुपूर्द केल्याचा आरोप जो आहे तो Pune पोलिसांनी केलेला आहे आणि ते सगळं Pune पोलिसांना शोधायचं आहे. त्याचबरोबर ती ज्या महिलेचं रक्त त्यांनी तिसऱ्या व्यक्तीचं म्हणून घेतलेलं आहे ती महिला देखील Pune पोलिसांच्या रडारवरती आहे. त्यांचा देखील Pune पोलिसांना शोध घ्यायचा आहे. त्यासाठी हा Tawre जो आहे तो महत्वाचा आरोपी Pune पोलिसांसाठी आहे आणि तो सध्या तपासामध्ये सहकार्य करत नाही अशा प्रकारचा पोलिसांचा आरोप आहे आणि त्यासाठीच Pune पोलिसांनी जी आहे ती जवळपास 7 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयासमोर कोर्टासमोर मागितलेली होती आणि कोर्टाने ती देऊ देखील केलेली सध्या पाहायला मिळते. त्याचबरोबर ती ज्या ठिकाणी त्यांनी हे रक्त जे आहे ते रक्ताचे नमुने ज्या ठिकाणी घेतले ते सीसीटीव्ही फुटेज पासून दूर घेतले जाणून बुजून.
अगदी
ज्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज मिळतील त्या ठिकाणी रक्ताचे नमुने न घेता त्यांनी दुसऱ्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी घेतल्याचा आरोप जो आहे तो कोर्टामध्ये पोलिसांकडून केलेला पाहायला मिळाला. आणि या सगळ्याबाबतचा अधिकचा तपास करण्यासाठी 7 दिवसाची पोलीस कोठडीची मागणी Pune पोलिसांनी कोर्टासमोर केली आणि कोर्टाने आता 7 दिवस म्हणजे जवळपास 5 जून पर्यंत जी पोलीस कोठडी जी आहे ती या तिन्ही आरोपींना, 2 डॉक्टर आणि 1 वॉर्ड बॉय यांना सुनावलेली पाहायला मिळते.
अगदी, त्यामुळे ह्या चौकशी अंती आता नेमकं काय खुलासे समोर येतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.